बाबो, पाऊस झाला, आनंद झाला म्हण. हा? नमस्कार मंडळी, राम राम मंडळी. तर आमच्या इकडे अशा प्रकारे पाऊस सुरू झाला आहे बरं का, पण पावसाचा किती जोर राहतोय काही समजाना. तर पाहत राहा शेवटपर्यंत आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आजचा आमच्या गावामध्ये शेवगाव तालुक्यामधला पाऊस किती राहणार काय हा आपल्या व्हिडिओमधून अंदाज तुम्हाला. पावसाला तर सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. तर पहा मग आजचा आपल्या व्हिडिओद्वारे लाईव्ह असा पाऊस. पावसानं जोर धरला आहे, तर वाजत गाजत असा पाऊस आलेला आहे शेवगाव तालुक्यामध्ये. आई साहेबाचं आवरणं चालू आहे. आका तू भिजणार आता, दिलवकर ठेवून सगळं आवरलं आता. पळापळ अशी रिमझिम अशी पाऊस असा का आला पाऊस, आला पाऊस. जा रे खेळा, बाहेर जा खेळा. आवा तिकडे आता बरी हात. लाईव्ह दर्शन आहे पावसाचं शेवगाव तालुक्यामधून, तर अहमदनगर जिल्हा.
बाबो, पाऊस झाला, आनंद झाला म्हण. हा? इकडं वा. खेळू नका, खेळू नका, सर्दी होत असते किटू. हो इकडे.